जय मूल निवासी साथियों, सर्व आज आपल्या सिंहगड सोसायटी या ठिकाणी फोर्टी थ्री म्हणजे त्रेचाळीसवा कार्यक्रमाचं आयोजन बहुजन समाज परिवर्तन संघ Sinhagad society, Vadgaon Khurd, Sinhagad road, Nanded city, Pune, J T P house A four या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन गेल्या दोन हजार तथागत बुद्ध जयंतीच्या दिनी आपण संकल्प केला आणि डॉक्टर महामानव विश्वरत्न सिम्बॉल ऑफ नॉलेज भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संदेशानुसार की दर रविवारी आपण आपल्या कुटुंबासह बुद्धविहारामध्ये प्रत्येकाने दर रविवारी गेलं पाहिजे आणि तो विचार स्वीकारून त्या माध्यमातून बहुजन समाज परिवर्तन संघ या माध्यमातून हा कार्यक्रम आपण आतापर्यंत करून सोशल मीडियावरती जसा वेळ मिळेल तसे आपण व्हिडिओ अपलोड करून समाजामध्ये जागृती निर्माण व्हावी हा त्या कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि तथागत भगवान बुद्धांनी पण हे सांगितलं की मानवाच्या कल्याणासाठी देशामध्ये प्रत्येकाने तथागताचा या मानवाच्या कल्याणाचा विचार प्रचार आणि प्रसार केला पाहिजे आणि तोच आदर्श घेऊन आपण त्याची प्रयत्न करत आहोत. आणि हा- हाच आपणही की ज्या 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 लोका ज्या ज्या मानवापर्यंत हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांची पण जबाबदारी आहे की आपण सगळे मतभेद विसरून आपण आपल्या स्थानिक वार्ड वाईज वार्ड असो, तालुका, जिल्हा, वाडी, तांडे, गाव, वस्ती, महापालिका, महानगर अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण असंच कार्यक्रमाचे आयोजन कराल हीच आपण अपेक्षा बाळगतो. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमाचा अल्प परिचय, अल्प कारण कसं की आपण एकमेकासाठी थांबू शकतो पण वेळ आपल्यासाठी थांबू शकत नाही. आणि आपला बहुजन समाज सत्य कुणीच नाकारू शकत नाही. आपल्या देशामध्ये फक्त दोनच वर्ग जागृत आहेत. नंबर एक की जे उपरे आहेत, उपरे हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुद्धा गुलामगिरी याच्यामध्ये उल्लेख की विदेशी ब्राह्मण हे बाहेरच्या देशातून आलेले आहेत, त्यांची ही भूमी नाही आहे, त्यांना उपरे असं म्हटलं जातं. आपल्या ग्रामीण भागात सुद्धा असं म्हणतात, उपरे म्हणजे बाहेरचे बाहेरून आलेले लोक. आणि दुसरी गोष्ट जे बुद्धिझम, जे बौद्ध स बौद्ध ज्या विचारधारा ज्यांनी स्वीकारली त्यांनाच हा खरा आपल्या देशातला इतिहास माहिती आहे. आता हळूहळू बामसेफ, संभाजी ब्रिगेड आणि इतर काही संघटना वेगवेगळ्या गटातटामध्ये उखरल्यामुळं आज आपण आपल्या आंदोलनामध्ये यशस्वी होत नाहीत. ही त्या पाठीमागचे कारण आहे. ती कारण आपण शोधली घेतली, आपण मतभेद अहंकार सोडून जर एकत्र आलो तर कार्य आपली चळवळ रक्ताचा, मी बॉन्डवर आत्मविश्वासाने सांगतो की रक्ताचा एकही थेंब न सांडता आपल्या बहुजन समाजातील महामानवाच्या विचारधारेने जर आपण कार्य आणि अंमलबजावणी केली तर परिवर्तन कोणाकोणापासून कोणीही रोखू शकत नाही. म्हणून आपला हा अल्पपरिचय सांगण्याचा उद्देश हाच आहे की आज हे हा जे युग आहे हे इंटरनेटचं युग आहे. आपल्याला कुठलीही माहिती जी ऑलरेडी उपलब्ध आहे आपण हे सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे यूट्यूबच्या यूट्यूब असेल, फेसबुक, गुगलच्याद्वारे आपल्याला माहिती मिळू शकते. आणि म्हणून आपण ते तो इतिहास आपल्या महापुरुषाचा वाचला पाहिजे आणि तो वाचून इतिहास समाजाला जागृत केला पाहिजे. म्हणून आपण बहुजन समाज परिवर्तन संघाचा हा उद्देश तोच आहे. म्हणून आपण जे काही आपण जसे साप्ताहिक कार्यक्रमाचं आयोजन करतो, कारण का की आपल्या हातावरलं पोट आहे आणि म्हणून सगळे माणसं प्रत्येक वेळी येऊ शकत नाहीत. म्हणून आपण दर रविवारी जसा वेळ मिळेल तसा आपण सगळे आपलं कामं करून हे करून वेळात वेळ काढून हा जा समाज प्रबोधनाचा कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत. म्हणून आपण आतापर्यंत आज आठ तारखेपासून तर सोळा तारखेपर्यंत आपल्याला अल्पपरिचय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण लक्षात घ्यावं आणि हा इतिहास आपण समाजाला सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करावा हीच अपेक्षा बाळगतो. तर आठ नोव्हेंबर अठराशे पाच रोजी क्रांतिकारी राघोजी भांगरे यांचा जयंती दिन. नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बेचाळीस साली आकाशवाणी केंद्रावरून डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांचं भाषण आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी तुळशीरामजी आप्पासाहेब पंडित यांचे जवळा बाजार, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली या ठिकाणी हे कालवश झाले आणि त्यांचा आज विसावा स्मृती दिन आहे. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ शिवप्रताप दिन या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजावर विश्वासघाताने जीव हल्ला प्रसंग केला करणारे अफजल खान आणि कृष्णा भास्कर कुलकर्णी यांची हत्या वध केला. तो शिवप्रताप दिन साहेब म्हणून आपण साजरा करत आहोत. हे मावळ्यांनी बहुजन समाजाने लक्षात ठेवा. दहा नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी Sydenham college of commerce Mumbai या ठिकाणी अर्थशास्त्राचा प्राध्यापक पदावर डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांची नियुक्ती. आणि आपला एक थोडासा परिचय करून द्यायचा राहिला की जे बाजूला जी प्रतिमा आहे की आठ नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी माझी मावशी म्हणजे आईची बहीण, आमचे आजोबा रामजी मुळे यांची कन्या जिजामाताजी पांडुरंग भावळे यांचा हे आठ नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी अर्धापूर जिल्हा नांदेड या ठिकाणी कालवेश झाल्या आणि त्यांचा आजचा हा सातवा स्मृती दिन आहे. आणि अकरा नोव्हेंबर अठराशे एकोणसाठ रोजी भागोजी नाईक यांचा शहीद दिन. बारा नोव्हेंबर एकोणीसशे साठ एकोणसाठ रोजी सत्यशोधक केशवराव जेधे यांचा स्मृती दिन. तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस रोजी डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या अध्यक्षतेमध्ये विदर्भ वऱ्हाड प्रांतिक आस आसपासच्या प्रदेशाचे दुसरे अधिवेशन अमरावती या ठिकाणी संपन्न झाले. आणि चौदा नोव्हेंबर सतराशे अठ्ठ्याहत्तर रोजी कितूर राणी चेराम चेन्नम्मा यांची जयंती. चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव रोजी क्रांतिपिता वस्ताद लहुजी साळवे यांची जयंती. चौदा नोव्हेंबर अठराशे अडतीस रोजी सुभेदार रामजी सकपाळ डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांचे वडील यांची जयंती. आणि पंधरा नोव्हेंबर चौदाशे एकोणसत्तर रोजी बाबा गुरु नानकजी यांची जयंती. आणि पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी धरती आबा जननायक बिरसाजी मुंडे यांची जयंती. आणि सोळा नोव्हेंबर अठराशे पन्नास रोजी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले यांचा ब्रिटिश सरकारकडून विश्रामबाग वाडा पुणे या ठिकाणी सन्मान गौरव सभेचे आयोजन. सोळा नोव्हेंबर अठराशे सत्तावन्न वीरांगना उदोदेवी यांचा स्मृतिदिन इत्यादी बहुजन समाजातील महामानवाचा परिचय असून थोडक्यामध्ये की गुरु नानक साहेब यांनी की बहुजन समाजाला महान संदेश दिला. कोणता संदेश दिला तो? गुरु नानक साहेब काय म्हणतात की ब्राह्मणांनी मानवा मानवा जाती निर्माण केल्या आणि एकमेकांना एकमेकाच्या खाली विभागला गेलं आणि अशा प्रकारे समाजात गैरबर गैरबराबरीची म्हणजे भेदभावाची विषमतावादी विचारधारा समाजावर लादली ठेवली आणि म्हणून आपला आणि ब्राह्मणाचा काहीही संबंध संबंध नाही, वास्ता नाही असं त्यांनी या महासंदेशात दिले. कारण ते विषमतेला मानणारे नव्हते. म्हणजे मानवतावादी समतावादी शिकवण गुरु नानकजी यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे आजच्या ह्या कार्यक्रमाचे आयोजन आहे. आणि म्हणून की आपण याच्या अगोदरही खुलासा केला की आपण एकमेकासाठी थांबू शकतो, पण वेळ आपल्यासाठी थांबू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं की समाजाला आज आज समाज एवढा व्यस्त झालेला आहे की समाजाला आज या जगामध्ये दोन विचारधारा आहेत. एक सुखानं जीवन जगण्याची आणि दुसरी दारिद्र्यामध्ये खिचपत पडणारी अधोगतीची, अज्ञानाची, कर्मकांडाची, म्हणजेच अर्थात मनुवाद्याची विचारधारा, विषमतावादी, भेद निर्माण करणारी. पण आपला बहुजन समाज हा साधा भोळा असल्यामुळं षडयंत्र, तुम्हाला यापूर्वी सांगितलं की राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले यांनी कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली नसती तर शिवाजी महाराजसुद्धा आपल्याला कळाले नसते. पण आजही आपल्या काही अंधभक्ताला खरं सांगितलेलं पटत नाही आणि म्हणून त्यांनी खोट्यालाच खरं मानलं. इथं आपली फसवणूक झाली हे आपल्या अंधभक्ताच्या लक्षात येत नाही. बांधवांनो, आपण समजून घ्या की माझा उद्देश कोणाचाही भावना दुखवण्याचा अजिबात नाही, मन दुखवण्याचा हेतू अजिबात नाही. आपला प्रामाणिकपणे उद्देश आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की जो आपला समाज इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. वडील कसे असावेत, तर आज आपण कॉमन माहिती तुम्हाला अल्प परिचय करून दिला, पण वडील कसे असावे तर सुभेदार रामजी सकपाळ, त्यांचं नंतर किर्लोस्कर गुरुजी यांनी आंबेडकर नाव ठेवलं आंबेवाडी गावावरून. म्हणून हा तो इतिहास आपला सांगा म्हटलं तर रात्रंदिवस पुरणार नाहीत. तर बघा की त्या काळामध्ये बाबासाहेबांनी कधी परिस्थितीला दोष दिला नाही, ते उलट जिद्दीनं जिद्द कशी असावी, बाबासाहेबांसारखं भरपूर काही शिकण्यासारखं आहे, प्रेरणा घेण्यासारखं आहे. आणि हे आपण डोक्यातनं काढून ठेवा, जे आपल्या देशामध्ये जे जाती धर्माचं नावावरती दिशाभूल केला जाते, फसवलं जाते. दिशाभूल म्हणजे काय बघा, फॉर एक्झाम्पल उदाहरण देण्याचं, जर एखाद्या रुग्णाचं पेशंटचं जर ऑपरेशन करायचं असेल तर त्या रुग्णाला, पेशंटला, तुम्हाला समजण्यासाठी शब्द वापरतोय हां, की त्या रोग्याला जर त्याचं ऑपरेशन करायचं असेल तर त्याची शस्त्रक्रिया, मराठी शुद्ध भाषा आहे, तर त्याला भुलीचं इंजेक्शन द्यावं लागतं. आणि त्याला जर आपण भुलीचं इंजेक्शन जर नाही दिलं तर तो ऑपरेशन त्याची शस्त्रक्रिया करता येईल का डॉक्टर वैद्यकीय अधिकाऱ्याला, डॉक्टरांना करता येणार नाही. तशी ह्या पुऱ्या विदेशी लोकांनी हे डी एन एने सिद्ध केलेलं आहे. आणि आपल्याला स्वाभिमानानं सांगण्यास आनंद वाटतो की आजही बघा, रंजना काश्यप नावाची आज तकची रिपोर्टर आहे, तिनं मागं सोशल मीडियावरती खूप तो व्हिडिओ व्हायरल झाला. आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की या देशातल्या मूळ निवासी S C, S T, O B C, V J N T धर्म परिवर्तित मूल निवासी बांधवांना, म्हणजे या देशातील समाजाला जे भगवान बुद्धांनी सांगलं त्या ठिकाणी पाच भिकूला देशना दिली पाच, आणि त्या पाच भिकूंनी धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. आणि म्हणून आज ज्या ज्या जि ज्या या देशा जगामध्ये जिथपर्यंत बुद्धाचा विचार पोहोचला ते जग आज टॉपवर आहेत. तुम्हाला समजण्यासाठी सांगतो, तुम्हाला माहिती असेल कदाचित, आपले लोक फार विसरभोळे आहेत, त्यांना स्मरणशक्ती फार कमी होत चाललेली आहे आणि चांगलं डोक्यामध्ये घेत नाहीत. आपण असं कुठं बघितलं का की आमच्या इथं दारू पिणाऱ्याचे, जुगार खेळणाऱ्याचे, मटक्याचे प्रशिक्षण दिलं जाईल म्हणून? वाईटाचं कुठंच प्रशिक्षण नसतं, ते ऑटोमॅटिक डोक्यामध्ये पटकन बसतं. पण चांगलं सांगायला गेलं कोणाला विश्वास बसत नाही, सांगितलं कोणी ऐकत नाही, आणि आई ज्यांच्याकडं इतिहास आहे ते सांगत नाही ज्याला माहिती आहे. समाजाची अधोगती काय होते, जगातलं एकमेव उदाहरण आहे बघा. आजही ज्या ज्या ठिकाणी आपला विषय जरा बाजूला जातोय, पण ते कसं सांगणं काळाची गरज आहे. मला जे काही सांगण्याचा प सांगता येईल तो सांगण्याचा प्रयत्न मी करत आहे. आणि म्हणून बघा, बाबासाहेब आंबेडकर त्या काळात म्हणलं की वडील कसे असावे, तर बाबा रामजी सुभेदार आंबेडकर यांनी की बाबासाहेबांना शिक्षणाचं महत्त्व सांगण्यासाठी पटवून दि दिलं आणि जीवाचं रान करून कर्जबाजारी होऊन करून शिक्षणाबाबतीत कधीही बाबासाहेबांना कशाची कमी पडू दिली नाही. भले त्यांनी कर्ज काढलं पण मुलांना एवढं शिकवलं एवढं शिकवलं. आणि जगातली एकमेव घटना आहे की बाबा की ज्या वर्गाच्या बाहेर बसून इथल्या व्यवस्थेने की बाबासाहेबाला वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं, पण त्या देशाचा कारभार कसा असावा चालावा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधान लिहिलं. आणि एवढंच नाही, या जगातलं सगळ्यात महान संविधान मोठं आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलं आणि सगळ्या जगानं मान्य केलं. म्हणून बाबा बांधवांनो, आपण जाती धर्माच्या जाती विशेष म्हणजे महत्त्वाचा महत्त्वाचा पॉईंट आहे. आज आपण विज्ञान युगात वावरत आहोत. तुम्ही कुठल्याही शत्रूच्या भूलथापाला बळी पडू नका. आपण आपला मेंदू बुद्धीचा वापर करा. माणूस कितीही श्रीमंत असला म्हणजे का तो ज्ञानी नसतो. ज्ञानी कोणाला म्हणावं की जो या जगातल्या प्रत्येक मानवाचा कल्याणाचा विचार आहे त्या माणसाला ज्ञानी म्हणता येईल, महामानव म्हणता येईल. आणि म्हणून आपण आपण बा या महामानवाच्या विचाराचे वारस आहोत. आपण हा मतभेद असू शकतात. या जगामध्ये जे माणसाच्या हाताला पाच बोट आहेत, हाताचे ही जे हात हात आहे ना, याला पाच बोटं आहेत, पण काय या पाचही बोटाचे हात सारखे आहेत का? नाही. तसे प्रत्येकाचे विचार सारखे नसतात. पण आपल्याला जर नका सर्वांचं कल्याण करायचं असेल तर आपण आप एकमेकाला समजून घेणं गरजेचं आहे. आपण मतभेद जरी असले तर मतभेद जसे आपण आपल्या घराच्या बाहेर किंवा कुठं मन बुधवारात गेलो, चर्चमध्ये गेलो, मंदिरात गेलो, जसे आपले बूट चपला बाहेर असतात तसे आपण ते बाहेर ठेवले पाहिजे. आणि ह्या मतभेदामुळं आपला सत्यानाश झाला आहे हे कुणीही वास्तव ना नाकारू शकत नाही. म्हणून की रामजी बाबा परत बघा, प या जगातल्या प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा माझी मुलगी चांगली बनली पाहिजेत, चांगले जे झाले पाहिजेत. पण ही कधी कुठल्याही मायबापानं त्याचं व्हेरिफिकेशन किंवा पडताळणी केली का? किंवा मी माझ्या मुलांना जर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज घडवायचे असेल तर राजमाता आणि शहाजी राजासारखे त्यांना संस्कार द्यावे लागतील. जर मुली शिकल्या पाहिजे तर जी सावित्रीबाई फुलेनं दगड गोटे खाऊन महात्मा फुले यांनी खंबीरपणे या वर्णव्यवस्थेशी संघर्ष केला आणि आज त्यांच्या पुण्याईनं आज ज्या महिला शिकलेल्या आहेत, मुलं शिकलेले आहेत, हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले आणि यांची देण आहे. आणि म्हणून की शिक्षण बघा, राजा कसा असावा, छत्रपती शाहूजी महाराज बघा त्या काळामध्ये की जो कोणी मुलांना आईवडिलांना मुलं मुलांना शाळेत पाठवत नसतील त्यांना एक रुपया दंड लावला. राजे तसे असावेत. पण आजचं सरकार पटसंख्येच्या नावाखाली शिक्षण बंद करत आहे. म्हणून बांधवांनो, रात्र नाही तर दिवसही वैऱ्याचा आहे. आपण आपल्या बहुजन समाजाला शिक्षणाचं महत्त्व पटवून द्या. बघा, आज आपण तुम्हाला इतिहासाचा स्मरण असावा म्हणून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी जो बाबरी मस्जिदचा वाद होता, वादविवाद, आणि ती पाडल्या गेली आणि ती दंगल उसळल्या गेली. त्या दंगलीमध्ये आपल्या ये बहुजन समाजातील मूलनिवासी S C S T O B C V J N T बघा त्या तिथं बाबरी मस्जिद पाडल्या गेली आणि त्यामध्ये दंगली पडली गेली. हजारो त्यात आपले देशातील लोक त्या दंगलीमध्ये मारल्या गेले. पण एक आपण कधी विचार केला का याच्यामध्ये एखादा तरी मारवाडी ब्राह्मण असे कुणी मेले? काय निष्पन्न झालं याच्यातून? अरे भारतीय संविधान प्रत्येकाला बघा, तुम्ही वाचा, जो मी वारंवार सांगतो की एक पान तुम्ही भारतीय संविधानाचं वाचा, एक पान मनुस्मृतीचं वाचा. तुम्हाला मनुस्मृतीनं काय नाकारलं, भारतीय संविधानानं काय नाकारलं, आज साऱ्या जगाने मान्य केलंय की या जगातलं सगळ्यात मोठं संविधान हे भारताचं संविधान आहे. आणि जे आठवी नापासवाले लोक, जे तडीपार झालेले गुंड लोक, ते ह्या संविधानामध्ये कमी काढायला म्हणजे त्या चुका करतात, ही शोकांतिका आहे. आणि आजही किती समाज आपला या विचारापासून दूर आहे. पण बामसेफ नावाचं एक संघटन असं आहे की ते समाजाला रात्रंदिवस जागरूक करण्याचा कार्यक्रम म्हणजे तीनशे पासष्ट दिवस त्यांचा कार्यक्रम आहे. जे भगवान बुद्धांनी सांगितलं, जे बाबासाहेबांनी सांगितलं, जे शाहू महाराजांनी सांगितलं, जे राजमाता जिजाऊंनी सांगितलं, तर तीच चळवळ या एस सी एस टी बहुजन समाजाला आपण जागृत करण्याचा इतिहास सांगून जागृत करण्याचं काम करत आहे. आज बामसेफ संघटनेचं नाव बघा, तीन लोकांनी बॅकग्राऊंडला माहिती असावं म्हणून सांगतोय. मान्यवर दीना भानाजी हे आहेत राजस्थानचे. नंबर दोन डी के खापर्डे महाराष्ट्राचे. नंबर तीन मान्यवर कांशीरामजी. या तीनच लोकांनी बामसेफचे वा निर्माण केलं. या माध्यमातून शिकले सवरले की जे बाबासाहेबांनी म्हणले होते की मला शिकल्या सवरल्याने धोका दिला, ते संदर्भ घेऊन तो इतिहासाचं स्मरण ठेवून रात्रंदिवस समा आपल्या कर्मचारी जोडण्याचं कार्य केलं. त्यांची त्यांना हक्काची अधिकाराची संविधान काय हे समजावून सांगितलं, प्रचार आणि प्रसार केला, कर्मचारी जोडले गेले. आणि एक नव्हे दोन नव्हे तर असं त्या कांशीरामजी यांनी पण बघा एकच पुस्तक वाचून मला आंबेडकरवाद काय हे सांगतो, मला लक्षात घ्या. एकच बघा की कांशीरामजी यांनी ॲनिमेशन ऑफ the caste हे नावाचा पुस्तक वाचलं आणि ते पुस्तक वाचून एवढे भारावून गेले, त्याग केला, संघर्ष केला. त्यांनी मी लग्न मी मरेपर्यंत लग्न करणार नाही, माझ्या नावावर स्वतःचा अकाउंट उघडणार नाही आणि मी बहुजन समाज हाच माझा परिवार आहे. त्यांनी त्यांच्या पुण्यालाच ते सर्व्हिसला होते, त्यांनी ती नोकरी सोडून बहुजन समाजाला बाबासाहेबाचं अधुरं राहिलेलं कार्य करण्याचं काम संकल्प केला. त्यांनी पुण्यामधून सुरुवात केली, पण बरेच वर्ष त्यांनी केलं. पण ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांची काही ऐकण्याची मानसिकता नाही आहे, म्हणून त्यांनी जे बाम सहा डिसेंबरला बामसेफ स्थापन केलं आणि या तीन लोकांनी आज ते बामसेफ आंतरराष्ट्रीय स्तरावर पर्यंत त्यांची विचारधारा देश विदेशामध्ये पर्यंत पोहोचलेली आहे. पण आजही आपल्या देशातला मीडिया त्यांचं नावसुद्धा घ्यायला तयार नाही. तुम्हाला मी माझ्या अगोदर खुलासा केला की अंजना कश्यप आजतकची रिपोर्टर की तिने बघा एक माझे मागे एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की मोहब्बत की चाय, त्याच्यावर वामन मेश्रामचा फोटो आहे, त्याच्यामध्ये S C S T O B सीला त्यांनी सर्व समाजाला एकत्र केलेला, त्यांनी पूर्ण त्यांना दाखवलं किती लोकं आणले हे सगळं सांगितलं. पण यांची हिंमत बामसेफचे नाव घेत नाहीत ना मान्यवर मेश्राम साहेबसुद्धा नाव घेत नाहीत. म्हणजे हे लोकांना, ह्या देशातल्या लोकांना कळूसुद्धा नाही की आज संविधानाची लढाई कोण लढत आहे. पण बांधवांनो, आपला खरा मीडिया, मी वारंवार सांगतो की हा खरा मीडिया आपला सोशल मीडिया आहे. म्हणून आपण बाकी कुठल्याही मीडिया बघा, आज ते लोक सुद्धा नका सोशल मीडियामध्ये शिरलेले आहेत. त्यांचं चॅनल कुणी बघायला तयार नाहीत, त्यांचे पेपर कुणी बघायला तयार नाहीत. आज प्रत्येक ॲप आहे बा, सकाळ असो, महाराष्ट्र टाइम्स असो, टाइम्स ऑफ इंडिया असो, संपूर्ण त्यांचे न्यूज रिपोर्टर सोशल मीडियामध्ये त्यांनी शिरकाव केलेला आहे. पण आपण ही षडयंत्र ओळखून घ्या, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. आणि म्हणून आपण शिक्षणाचं महत्त्व जे रामजी बाबांनी आपण जे हे केलं, रामजी बा बाबाची जयंती केली, आजचा हा आपला सामूहिक कार्यक्रम आहे. आणि म्हणून आपला इतिहास केवळ बघा, या जगामध्ये एकटा समाज काहीच करू शकत नाही. म्हणले की असं कधीच नका, आपल्याला सगळ्यात माणसाचा जर प्रगतीला जर अडथळा असणारा जर शत्रू असेल तर माणसाचा शत्रू आहे पहिला अहंकार. माणसांना अहंकार म्हणत नाही, गर्वाचे घर खाली असतात, तरी माणसानं गर्व कधी करू नये. काय आपली लढाई ही विचाराची लढाई आहे, माणसाला माणूस मानणाऱ्याची लढाई आहे. पण ते विषमतावादी जे उपरे आहेत आपल्या देशात बाहेरचे येऊन आजही राज्य करतात, हे आजच आपल्या लोकांना बामसेफ दिनरात तीनशे पासष्ट दिवस जनजागृतीचं कार्य करत आहे. आणि आपण त्यांनी आपल्या कमीत कमी तुमच्या मनात इच्छा असेल तुम्ही सहकार्य करा, नसेल तर करू नका, पण कोणाचंही खच्चीकरण करू नका. खच्चीकरण हे माणसाला निगेटिव्हच्या खच्चीकरण म्हणजे हा हा नकारार्थी हे आहे. म्हणून या जगामध्ये माणूस यशस्वी कोण होतो? ज्यांच्याकडं आत्मविश्वास आहे, ज्यांच्याकडे ध्येय आहे, ज्यांच्याकडे जिद्द आहे तोच. आणि म्हणून की समाजाला जर आपल्याला दिशा द्यायची असेल तर आपण आपले मतभेद बाजूला सोडून वेळ, बुद्धी, पैसा, हुशारी, कष्ट हे आपण दिले पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीनं या कार्यक्रमाचे आयोजन आपण या ठिकाणी केलेलं करत आहोत. असेच आपण या ठिकाणी आपण सगळ्यांनी माहिती नसतील, आपल्या इथं आठ बिल्डिंग आहेत, तर आठ बिल्डिंगमध्ये एका ह्याच्यामध्ये एक रिफ्युजी एरिया वगळता एकशे त्रेचाळीस रूम आहेत. तर काही अजून या ठिकाणी स्थलांतर झालेत, काही झालेले नाहीत. तर आपण जेवढे आहेत तर आपल्याला आपलं कर्तव्य आहे. आपल्याला काय ग्रुप आठ बिल्डिंगचे आठ ग्रुप आहेत, प्रत्येकाला सांगायचं, वेळ भेटेल सांगायचं, आले तरी फ हे त्यांना चळवळ समजेल, नाही आलं तर त्याला जबाबदार आपण आहेत का? पण आपण आपलं प्रामाणिक कर्तव्य केलं पाहिजे. माणसानं कसं असलं पाहिजे बा, ही भारत आपली जमीन आहे, काय मागते आपल्याला, निस्वार्थी आहे, पण काय देते आपल्याला, काय देत नाही. झाड आहे बघा, उपमास देतो की माणसानं कसं निस्वार्थी असलं पाहिजे. बघा आपण झाड लावलं, त्याची काळजी घेतली, त्याची फळं येतील. बघा एक तर माणसाला फळं मिळतात, दुसरी गोष्ट ऑक्सिजन मिळतं, तिसरी गोष्ट सावली मिळते. म्हणजे असं मान तसं माणसाच्या जीवनामध्ये आपण जन्माला आलो आहोत, एक दिवस मरणारच आहोत. मग त्या कशाला कोणाचं वाईट बघायचं, कोणाला वाईट सांगायचं नाही, तर त्या शिकवण तीच आहे.
आम्ही कुठं कमी पडलो हे आपण तपासलं पाहिजे. साधं बघा, पे आपण याला ही ही पेन आहे, पण आपण याला टेस्टर समजून समजूया तात्पुरतं समजण्यासाठी. कारण टेस्टर काय होतं की या ठिकाणी बोर्ड आहे बा, की लाईटमध्ये फॉल्ट झाला किंवा धूर निघतो किंवा लाईट लागत नाही. ज्यावेळेस आपण जर त्याला बटनामध्ये टाकलं त्याच्यामध्ये करंट एका दाखवतं एका दोघात दाखवतं. हे लक्षात येतं की एका दाखवत असेल तर फॉल्ट नाही आहे, पण दोन्ही जर याच्यामध्ये असेल तर आपल्याला लक्षात येतं की कुठेतरी असा फॉल्ट झालेला आहे, प्रॉब्लेम आहे, तर ते प्रामाणिकपणे काम करतं. तसं आपणही आपल्या मनाच्या आरशामध्ये पाहून स्वतःला टेस्टरसारखं आपण तपासलं पाहिजे की मी कितपर्यंत सत्य वागतो, या महामानवांनी दिलेला जे विचार आहे काय मी तो विचार समाजापर्यंत नेण्याचं काम करत आहे का समाजाच्या विरुद्ध वागत आहे, हे तपासलं पाहिजे. जसं आरसा खोटं बोलत नाही तसं आ मग आपण सुद्धा स्वतःच्या मनाच्या आरशाला तपासा. आणि मग आपण म्हणून बुद्धांना सांगताय की तुम्ही माझी बुद्धाची शिकवण आहे, माझी त्यांनी म्हणे पूजा करा, त्यांनी तर कसला विरोध केला आहे, माझी पूजा करायची नाही, फक्त मी मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही आहे. जगातली एवढी फिर फी शिकवण कुठेही कुठल्याही संताने यांनी दिलेली नाही आहे. पण झालं कसं की आपले लोक ह्या विषमतावादी विचारधारेच्या उपऱ्याच्या विचारधारी मध्ये फसल्या गेले आणि म्हणून ही आज आपली दशा झालेली आहे. समस्त बुद्धापासून संत कबीर, राष्ट्रसंत महात्मा ज्योतिराव फुले, जिजाऊ, गाडगेबाबा, बिरसा मुंडा, रामा पीरस्वामी नायकर, शेख फातिमा, जोगेंद्रनाथ मंडल, नारायण गुरु, कांशीरामजी, लोकशाहीर अण्णाभाऊजी साठे, ते असे माता रमाईजी, असे भरपूर सांगण्यासारखं हा एकशे आठ वर्षाचा इतिहास आहे. आणि हे आपण ज्या दिवशी एक माणूस म्हणून आपण मानवाच्या कल्याणाचा जर आपल्याला सगळ्याचं भोजन हित आहे, भोजन सुख आहे, हा जर आपल्याला जर जी शिकवण आचरणामध्ये आणली असेल तर आपल्याला पहिली ती समजून घ्यावं लागेल. आपल्याला समजल्यावर आपण इतरांना सांगू शकतो, चर्चा केली पाहिजे आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं ती होईल बा. जाती राहिला विषय जातीचा, आज आपली ही जो सत्यानाश झाला आहे याला एकमेव कारण जात आहे. साधा प्रश्न आहे का जाती माणसामध्ये असतात? आम्ही विचार करत नाहीत, त्यांनी सांगायचं आम्ही ऐकायचं, कुठपर्यंत हे कुठेतरी थांबलं पाहिजे. बांधवांनो, जाती ह्या जनावरांमध्ये असतात. उदाहरण गाय, घोडा, डुक्कर, कुत्रं, मांजर हे प्राणी नाहीत का? मानव प्राणीच आहे, पण राग येतो. तर बघ वाघ म्हणलं की आ काय वाघासारखं आहे, आणि बैल म्हणले की वाटतं का नाही, राग येतो का नाही? मग हा फरक लक्षात घ्या. परत झाडं, काजू, बदाम, मोसंबी, पेरू, नारळाची झाडं आहेत का झाडं ही? अरे माणसासारखे माणसं बघा, काय फरक आहे माणसामध्ये? त्याला दोन हात आहेत, असू शकतं निसर्गाला अपवाद वेगळा, कोणाला अकरा बोटे म्हणतात, कोणाला अकरा असं बोट, कोणाला बोट नसतं, ते अपवाद वेगळं आहे. पण त्याला दोन पाय दोन हात आहेत, कशामध्ये बदल आहे?
पण ही जी डोक्यात जी बसलेली घाण आहे ना, ही घाण साहेब माझा दोष मी इथे येत नाही. इथली व्यवस्था जे उपरे म्हणून आले त्यांनी आपल्याला सगळ्या अधिकारापासून वंचित ठेवलं. हा फार नका हजार पाच हजारपेक्षा जास्त वर्षाचा इतिहास आहे. ही कशामुळे कळतो? कदाचित मी जर अडाणी असतो, मी पण नाही का टाळकुटीत बसलो असतो, कीर्तन करत बसलो असतो. पण शिक्षण म्हणूनच म्हणलं की बाबासाहेब सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरुगुराशिवाय राहणार नाही. म्हणून बांधवांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, विषय संपणार नाही. आपली बारा घंटे बोलण्याची कॅपॅसिटी आहे. फक्त विषय असेल निर्धारित त्या विषयाला अनुसरून बोलता येतं, पण ते कॉमन विषय असल्यामुळं लिंक तुटल्या जाते. म्हणून आपण जास्त वेळ न घेता मी याच ठिकाणी सांगतो, आपण काही जर चुकत असेल तर तुम्ही सांगा, आपण त्या पुढच्या कार्यक्रमामध्ये आपल्या चुका दुरुस्त करता येतील. म्हणून हा आपण जर प्रकाश पंडित या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, कारण की आज समाज जागृत करणं काळाची गरज आहे. जागृत कोणाला म्हणता येईल? ज्याला दुश्मन आणि मित्राची, दोस्त आणि दुश्मनाची ओळख. चळवळ कशासाठी असते? आपला आणि परका, शत्रू आणि मित्राची ओळख करून देण्यासाठी असते. आपल्याला कोणाला खून मारामारी करायचे नाहीत. आपली विचारधारेचा प्रचार प्रसार करून त्यांचं अज्ञान दूर करून त्यांना हे आपल्याला समानतेची, आपला महापुरुषाचा इतिहास सांगायचा आहे. आणि आपण मग आधीच मला सांगितलं, रक्ताचा एकही न थेंब सांडता आपण ही लढाई जिंकू शकत आहोत. आणि ते काम बामसेफ भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा हे करत आहे. आपणही सर्वांनी आपल्या सर्व मित्र परिवाराला आणि जिथपर्यंत आपले ग्रुप आहेत त्या सर्वांना शेअर कराल हीच अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय मूलनिवासी.